जगातलं पहिलं मराठी OTT platform मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
आरक्षणाचा एक नवीन प्रश्न क्रिएट झालेला आहे, रोजगारांचा एक प्रश्न क्रिएट झालेला आहे आणि महागाईचा एक मोठा मुद्दा पुढे आलेला आहे. तर ज्या वेळेला आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज ठाकरे साहेब फिरत होते त्यावेळेला त्यांना सुद्धा तो बॅकलॅश सहन करावा लागला. आरक्षणाचा मुद्दा खूप महत्वाचा झालेला आहे. मनसेची भूमिका काय आहे? मराठा आरक्षणाबद्दल मनसे काय विचार करते?
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की <clears throat> ज्याला अंतरवालीला सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण केलं होतं त्याला मीच तिकडे पहिला गेलो होतो.
हम्म
त्याच्यानंतर साहेबांचा त्यांचं मी फोनवर बोलणं करून दिलं. दुसऱ्या दिवशी साहेब गेले होते.
हम्म
त्या ठिकाणी साहेब गेल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की तुम्हाला आरक्षण काही मिळणार नाही, का मुळात हा विषय घटनेशी संबंधित आहे, हा विषय केंद्र सरकारशी संबंधित आहे, त्यामुळे ते आरक्षण मिळणं कठीण आहे.
हम्म हम्म हम्म
पण तुम्ही वास्तविकता जर पाहिली, आता शुक्रे साहेब पण येऊन गेले, त्यांनी सांगितलं, वास्तविकता जर पाहिलीत तर खरंच मुठभर लोक हे मराठा समाजातले मजबूत अवस्थेमध्ये आहेत.
हम्म
बाकी त्याचे 90-95% लोक खरीच गरीब आहेत. तो आम्ही महाराष्ट्रामध्ये मी गेले 35-40 वर्ष फिरतोय, माझ्या पक्षातही काम करतात, अगोदरच्या पक्षात होते तिथे आमची लोक काम करत होते.
हम्म
ही गोष्ट खरी आहे.
हम्म
आणि म्हणून त्यावेळेला माननीय बाळासाहेबांनी भूमिका घेतली होती की आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे.
हम्म हम्म
तीच भूमिका नंतर मला आठवते की गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख एका स्टेजवर होते, त्यावेळेला विलासराव देशमुखांनी तीच भूमिका घेतली होती.
हम्म
मला आजही आठवते की ज्यावेळेला सन्मान्य राज ठाकरे साहेबांनी इकडे पुण्याला पवार साहेबांची मुलाखत घेतली होती, त्या पवार साहेबांच्या मुलाखतीमध्ये पण पवार साहेबांनी हेच सांगितलं होतं की आर्थिक निकषावरती तुम्हाला द्यायला पाहिजे.
हम्म
सोबतच तुम्हाला आठवतं की 2002-3 साली मला वाटते असंच त्यावेळेला फार काही ते नव्हतं झालेलं, त्याला आझाद मैदानावरती सगळेजण बसले होते, त्यावेळेला मी पण आमदार होतो, सगळ्या पक्षाचे लोक स्टेजवर गेली होती सगळ्या, आणि सगळ्यांनी म्हणून सांगितलं की आम्ही आरक्षण द्यायला आमची तयारी आहे, मग अडतंय कुठं?
हम्म हो. हम्म
नंतर पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी 16% आरक्षण दिलं होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी 13% आरक्षण दिलं होतं, नंतर एकनाथ शिंदे आले त्यांनी 10% आरक्षण दिलं.
हम्म
जर तुमच्या सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्ही द्यायला हरकत काय, पण तुम्ही नाही देऊ शकत हे तुम्ही त्यांना सांगा ना.
हम्म हम्म हम्म
केंद्र सरकारकडे जा, तुम्ही केंद्र सरकारला सांगा 50% वर जर आरक्षण देता येत नसेल तर तुम्ही कुठेतरी घटनेमध्ये दुरुस्ती करा, काहीतरी करा, पण इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता. आता काय झालं की जाती जातीचं राजकारण एवढं झालेलं आहे, ओबीसी आणि मराठा असे भावंडा भावंडामध्ये मराठा भांडणं लागलेली आहेत एक प्रकारे. आणि आम्ही त्याला जर खतपाणी घालणार असू राजकीय स्वतःच्या स्वार्थासाठी, आमचं राजकारण जिवंत राहण्यासाठी, मतांच्या बेगमीसाठी, तर ते चुकीचं आहे ना.
आणि त्याच्यामुळे आम्ही आमची भूमिका जी आहे ती मराठी म्हणजे आर्थिक निकषांवरती द्यावंच. पण राज ठाकरे साहेबांचं मत असं आहे की तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये जर ठरवलं तर महाराष्ट्र प्रचंड प्रगत राज्य आहे. या राज्यामध्ये जर तुम्ही उत्तम प्रकारचे उद्योग येतात, आपण आणले पाहिजेत, तर त्या ठिकाणी आपल्या मराठी मुलांना खूप काही नोकऱ्या आपण देऊ शकतो. आणि म्हणून आर्थिक निकष आहेच, पण मला जर पावर मिळाली तर मी निश्चितपणे त्या सगळीकडे माझ्या मराठी मुलांना नोकऱ्या देऊ शकतो. आणि म्हणून मराठा आरक्षणाची गरज नाही अशी त्यांची स्पष्ट भूमिका आहे. आणि त्याच्यापुढे त्यांनी असं सांगितलं की तुम्ही शैक्षणिक संस्था बघा, साखर कारखाने बघा, बँका बघा किंवा इतर काही गोष्टी ज्या आहेत त्या जर तुम्ही पाहिलं सगळ्या मराठ्याच्याच हातामध्ये आहेत. मराठा समाजाचे जे कोण आहेत लीडर्स हा प्रस्थापित त्यांच्या हातामध्ये आहेत. मग ते आपल्या समाजाला का देत नाहीत? त्यांनी आपल्या समाजाला तिथे घेतलं पाहिजे ना. पहिलं तुम्ही तुमच्या बाजू सुरुवात करा ना. शैक्षणिक संस्थांमध्ये आपल्या समाजाच्या लोकांना तुम्ही घ्या, नोकऱ्यांना, साखर कारखान्यांमध्ये घ्या, मालक कोण तुम्हीच आहात, सरकारचे तुम्ही प्लॉट घेतलेले आहेत, त्याच्यावर तुम्ही सगळे इमले उभे केलेले आहेत, मग आपल्या समाजाला का देत नाही? का तुम्ही झुंजवायचं काम का करताय? आणि म्हणून राज ठाकरेंनी सांगितलं की तुम्ही यांच्या नादाला लागू नका, तुमच्या सदसद विवेक बुद्धीने योग्य ते करा.